अंगणवाडी सेविकांचं गेल्या डिसेंबर महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांनी म्हटलं आहे की मी आज तुमच्या सोबत नेता म्हणून नाही तर भाऊ म्हणून आलेलो आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यात हे आंदोलन तुम्ही मुंबईत आणलं आहे. तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात. क्रांती ज्योतीची ज्योत तुमच्यात तेवत नाही का? असंख्य ज्योती जेव्हा पेटतात तेव्हा निर्माण होणारी मशाल ही सत्ता पालटून टाकते, एवढी ताकद आहे. डिसेंबर महिन्यापासून तुमचा हा लढा सुरू आहे, काही ऐकत आहे का हे सरकार, असं देखील त्यांनी अंगणवाडी सेविकांशी बोलताना म्हटलं आहे.
पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या थोड्याशा बांधवांनो आणि प्रचंड साऱ्या भगिनींनो, मी आज तुमच्या समोर तुमच्या सोबत नेता म्हणून नाही, तुमचा भाऊ म्हणून आलेलो आहे. हे बघ, नवीन वर्ष नेहमीच्या प्रथेप्रमाणे जगराटीप्रमाणे सुरू झालेलं आहे. विशेष म्हणजे आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती आणि त्या निमित्ताने पाटील साहेब तुम्ही हे आंदोलन मुंबईमध्ये आणलेलं आहात. हल्ली क्रांतीज्योती, क्रांतीसूर्य, महात्मा अशी बिरुद लावू शकू अशी माणसंच राहिलेली नाहीये. आणि तुम्ही पाटील साहेब उल्लेख केला की सावित्रीच्या लेकी, जरूर तुम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आहातच, पण ज्या सावित्रीबाईंचा उल्लेख आपण क्रांती ज्योती करतो त्यांच्या ज्योती तुमच्यामध्ये तेवतायत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि या ज्योती एक शांतपणा पण असतो, मंदपणाने तेवणारे ज्योती असतात, पण असंख्य ज्योती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाल कोणाची सत्ता असो जाळून खाक करू शकते. आणि मग अशी पाटील साहेब तुम्ही विचारत होता तर तुमच्याकडनं त्यांना प्रतिसाद पाहिजे, टाळ्या जोरात पाहिजेत, आवाज जोरात पाहिजे. अजून येत नाही. जरा एकदा दोन हातात टाळ्या तर वाजून दाखवा.